नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहेत. उत्तर मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात सव्वीस व सत्तावीस तारखेला तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्राच्या उर्वरित भागात पुढील पाच ते सात दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. अमरावती येथे सत्तावीस तारखेला मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील कमाल तापमानात पुढील चार ते पाच दिवसामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता नाही. किमान तापमान हळूहळू दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात येत्या चोवीस तासात किमान तापमानात मोठा बदल होणार नाही. त्यानंतर दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये पुढील पाच ते सात दिवसात कमाल तापमानात फारसा बदल होण्याची शक्यता नाही. पुणे व आजूबाजूच्या परिसरात आज आकाश मुख्यतः निरभ्र राहून तुरळक ठिकाणी सकाळी धुके पडण्याची शक्यता आहे. पुढील दोन दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच सकाळी धुके पडण्याची शक्यता आहे. यापुढील हवामानाचा अंदाज व माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.